उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त विकास ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली कर व निर्धार विभागाने उल्हासनगर शहरात कर थकीत असलेल्या धारकांवर कारवाई सुरू केली आहे. सध्या शहरातील थकीत कर असलेल्या मालमत्तांच्या विरोधात मोठी मोहीम राबवली जात आहे, ज्यानुसार प्रशासनाने अनेक कर थकीत धारकांवर अटकावणी आणि मालमत्ता जप्तीची कारवाई केली आहे. उल्हासनगर महानगरपालिकेने या संदर्भात सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की आपले थकीत कर लवकरात लवकर भरून घ्यावेत. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की कर थकबाकीधारकांना अटकावणी आणि जप्तीच्या कारवाईपासून टाळण्यासाठी नागरिकांनी आपल्या कराची थकबाकी त्वरित पूर्ण करावी. महानगरपालिका प्रशासनाने याआधीच अनेक ठिकाणी कर थकीत असलेल्या मालमत्तांची तपासणी केली असून आगामी काळात यापुढेही अशी कारवाई वाढवली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आपली थकीत कर वेळेत भरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कर थकीत असलेल्या व्यक्तींना सूचित करण्यात आले आहे की त्यांनी वेळेवर कर भरण्यास सुरुवात केली नाही तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल.
नमस्कार, मी NEELAM CHANDRAKANT KADAM, कर निर्धारक व संकलक, उल्हासनगर महानगरपालिका. आपणास सांगू इच्छिते की माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री विकास ढाकणे सर यांनी दिलेल्या निर्देशानुसार दिवाळीनंतर कर विभागामार्फत कर थकबाकीदारांवरती आपण कारवाई मोहीम चालू केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण अटकावणी, जप्ती अशा प्रकारच्या कारवाया आज पण बऱ्याच मालमत्तांवरती केलेल्या आहेत. तरी मी सर्व उल्हासनगर शहरवासियांना विनंतीपूर्वक आवाहन करते की आपण आपल्या थकीत मालमत्ता कराचा लवकरात लवकर भरणा करावा आणि जप्ती आणि अटकावणी अशा अप्रिय कारवायांपासून स्वतःला वाचवावे किंवा टाळाव्यात. धन्यवाद.